नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. मी आता जुन्नर शहरात पाठीमागं पाहू शकताय का पंचायत समितीचा आवार आहे, पलीकडं पंचायत समितीचं मेन कार्यालय देखील आहे. मी ही सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भ्रष्टाचार कसा केला जातो, कोट्यवधी रुपयाच्या जागा कशा लाटल्या जातात, त्याचं हे प्रात्यक्षिक आणि जिवंत उदाहरण या ठिकाणी समोर येत आहे. ह्या पंचायत समितीच्या ह्या आवारामध्ये तुम्हाला माहिती असेल का हे जे इथं जे खोदकाम केलं आहे ते या ठिकाणी एक भिंत होती, कुंपण होतं RCC, त्याचा आता हे अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. RCC column आणि ही भिंत होती आणि या भिंतीच्या वर अशी या पद्धतीनं जाळी होती आणि ह्या जाळीच्या सगळा या बाजूला गेट होतं आणि या ठिकाणी काही लोकांनी अतिक्रमण करून वडापावची दुकानं वगैरे ही थाटलेली होती. गेल्या अनेक वर्षांपासून हे सगळं यांचं अतिक्रमण म्हणता येईल, हे बऱ्याच लोकांचं होतं. झालं असं अचानक, कधी असं कधी घडलं नाही, परंतु अचानक BDO panchayat समिती यांनी या इथल्या अतिक्रमणधारकांना 1 2 3 व्यक्ती दिसत आहेत, अजूनही काही लोक आहेत, काही लोक दबावामुळे पुढे येत नसतील, यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला म्हणून आपण त्यांचं म्हणणं घेतोय. धाडधाड नोटिसा पाठवायला सुरुवात केली. नोटिसाचा विषय काय होता, इथलं अतिक्रमण तातडीने काढा. एक नोटीस गेल्याच्यानंतर 8 दिवसांनी 2 दिवसांनी परत अशा 3-4 लागोपाठ नोटीस देण्यात आल्या आणि हे विचित्र काहीतरी घडतंय याची जाणीव त्या लोकांना झाली. या ठिकाणी एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीने दादागिरी करायला सुरुवात केली. त्याच्यासोबत ह्या पंचायत समितीचे 2 कर्मचारी शिपाई असतील ते देखील होते, लांडे आणि एक अजून काही नाव आहे, ती माहिती घेणारच आहे आपण संपूर्ण. तर यांनी ताबडतोब कारण इथं तुमचं JCBने पाडून टाकू असं करून यांना दमदाटी करून यांची जी अतिक्रमण किंवा शेड असतील ती काढायला भाग पाडलं. आणि त्यानंतर या ठिकाणी मगाशी एक JCB उभा होता, तो JCB त्याला ब्रेकर लावलं होतं, तो या ठिकाणी आणण्यात आला आणि ही जी सरकारी भिंत होती ती थेट तोडून टाकण्यात आलेली आहे. ही भिंत कुठं होती तेव्हा तुम्ही पाहू शकताय, ते जे तोडलेलं आहे तिथून तर जवळपास या ठिकाणी हे बघा तिथनं तोडायला सुरुवात केली आणि इथपर्यंत ही भिंत तोडलेली आहे. हे जे खाली सगळं ह्या भिंतीचं ते ब्रेकरनी सगळं ते तोडून टाकलेलं आहे, त्याचा भुगा केलेला आहे. या ठिकाणी पाहू शकतो का त्या RCCचं जे हे होतं त्याच्या इथं लोखंडसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि त्यानंतर इथं हे बघा या ठिकाणी ब्रेकर लावून खड्डे देखील खोदण्यात आलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 5 खड्डे या ठिकाणी खोदण्यात आलेले आहे. इकडे देखील खड्डे खोदलेले आहेत मध्यभागी आणि समोर देखील खड्डे खोदण्यात आलेले आहे. आता ते पंचायत समितीचं काही माहिती फलक वगैरे असेल ते देखील तोडलं आहे. इथं या दरवाजाच्या अगदी समोरच हे बांधकाम करायचा प्लॅन असावी काय असा ह्यांनी सगळं केलं. खरं तर ही लोकांना असं वाटलं का आमचं का पाडलं, आम्ही एवढे दिवस राहतोय आणि ही जागा PWDची आहे असं म्हणतात, PWDवाले आमच्याकडं कारवाईसाठी येतात. हे नक्की पंचायत समितीचा याच्यामध्ये रोल काय आणि हे आम्हाला यांनी ऐन दिवाळीच्या याच्यावर उघड्यावर का पाडलं म्हणून त्यांनी आपल्याला बोलवलं. परंतु नंतर खुलासा झाला धक्कादायक प्रकरणाचा. ज्यावेळी आम्ही सर्वात अगोदर जे परदेशी म्हणून डिप्युटी इंजिनियर आहेत बांधकाम विभागाचे पंचायत समितीचे, त्यांना फोन केला. त्यांना आम्ही विचारणा केली की आपली ही जी भिंत होती ही कोणी पाडलेली आहे, तर त्यांनी थेट कानावर हात ठेवले, हात वर केले. त्यांनी सांगितलं की मला माहीत नाही कोणी पाडली. त्यांना आपण हेही विचारणा केली का या ठिकाणी कसलं काम चालू आहे, मला माहीत नाही कसलं काम चालू आहे असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. म्हणजे आश्चर्य वाटावा असा प्रकार होता. यानंतर मी पुन्हा इथले जे प्रतीक चन्नावर म्हणून BDO आहेत त्यांना दूरध्वनी, मी खरं तर मगाशी भेटायला गेलो होतो, जस्ट त्यांची जेवणाची सुट्टी झाली आणि ते बाहेर गेले. मी त्यांना दूरध्वनीवरून फोन केला का हा प्रकार काय घडला आहे, हे नक्की भिंत तुम्ही पाडायला लावलेली आहे का? त्यांनी देखील सांगितलं की मला यातली काही माहीत नाही आणि मी कोणतीही भिंत पाडायला लावली नाही. आणि दुसरा पार्ट असा का हे बांधकाम काय चालू आहे हे देखील आपण त्यांना विचारणा केली, तर त्यावेळी त्यांनी थेट माहिती सांगितली की मला यातली काही माहिती नाही आहे म्हणून. मग नक्की मग हे बांधकाम कोण करत होतं, या लोकांना इथून कोणी हुसकावून लावलं, BDOने यांना लागोपाठ 3-4 नोटिसा का दिल्या आणि हे खड्डे खोदले कुणी आणि ही भिंत पाडली कुणी? खरं तर हा खूप प्रश्न निर्माण झाला, कारण की कोणत्याही सहजासहजी व्यक्ती पंचायत समितीच्या ह्या आवारामध्ये येतो, JCB घेतो, अनधिकृतपणे सरकारी भिंत पाडून टाकतो आणि थेट खड्डे खोदतो, हा प्रकार तेवढाच गंभीर होता. आम्ही BDOंना भेटायला गेलो, BDOंना यातली काहीच कल्पना नव्हती. तिथले टेक्निकल ऑफिसर होते ते तिथं उपस्थित नव्हते, काही त्यांचे असिस्टंट होते, त्याची फाईल माझ्या हातात आहे. खरं तर हे प्रतीक चन्नावार यांच्या कार्यकिर्दीमध्ये ही काही फाईल रंगास आली नाही आहे, परंतु याची अंमलबजावणी मात्र चन्नावार यांच्या आताच्या काळात सुरू आहे. विषय होता 2022चा. आपल्याला सर्वांना माहिती असेल का जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक राज होतं, कोणती निवडणूक घ्यायला बंदी होती, निवडणूक घेता येत नव्हतं, आरक्षणाचा वाद होता कोर्टात. आणि याच नंतर प्रशासक आल्याच्या नंतर एक ठराव करण्यात आला 2022ला. एक संस्थेचं नाव आहे प्रगती महिला स्वयंसहायता समूह शिंदे. शिंदे म्हणजे हे गाव आहे मावळ भागामध्ये, पश्चिम आदिवासी भागामध्ये राळेगण त्याचबरोबर शिंदे ह्या प्रगती महिला स्वयंसेवा बचत गटाने एक अर्ज केला तत्कालीन BDOकडं. त्यांना मागणी केली की आम्हाला कॅन्टीन किंवा काय हे वगैरे काय चालू करायचं आहे. त्यानंतर यांची फास्ट दखल घेण्यात आली आणि यांचं जे जनरल बॉडीची जी मासिक सभा आहे त्यावेळी प्रशासकच कारभार पाहत होते. त्याच्यामध्ये असा ठराव केला की आपल्या इथं शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा काही ना काही कार्यक्रम घेता येतात, घेतले जातात. त्यावेळी आलेल्या लोकांना काही खायचं असेल तर त्यांना लांब जावं लागतं. तर त्यामुळं पंचायत समिती आवारामध्येच मोकळ्या जागेमध्ये इथं ही मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ह्या अमक्या अमक्या प्रगती जी महिला संस्था आहे तिने अर्ज केला आहे, त्याला द्यायला काय हरकत नाही. पण यानंतर सूत्र अशी फिरतात का परत काही मीटिंग्स होतात, त्यामध्ये असं ठरलं जातं की याची दरपत्रकं मागवायची. आता ही जी मोक्याची जागा आहे, ॲक्च्युली या जागेची किंमत कोट्यवधी रुपयांच्या आसपास आहे आणि ही जागेचं नंतर हे असं बीड दाखवायची जेणेकरून आपण थेट कोणाला दिलं नाही. हे जे माळी नावाचं, शरद माळी नावाचा हा जो व्यक्ती होता BDO, याच्या काळामध्ये हा सगळा कुटाणा झालेला आहे. त्यांनीच सगळं याला पूर्ण अंजाम दिलेलं होतं डॉक्युमेंटली. तर त्यांनी असं केलं का एक जाहीर नोटीस तर कुठं प्रकाशित झालीच नाही आणि असं हे केलं का दरपत्रकं द्या, का 3 दरपत्रकं या ठिकाणी मागवण्यात आली. त्याची जेव्हा माहिती आपण केली तर ही जे नोटीस काढली होती 2023ला आणि दरपत्रका ज्यावेळी इकडं पोच झाली त्याच्यावर तारीख आहे 2025ची. म्हणजे सगळा झोल केलेला आहे या ठिकाणी. आणि या 3 दरपत्रकांची मागणी या ठिकाणी झाली आणि 3 दरपत्रकं ही आली. आता हा तो झोलच आहे, ही त्यावेळी नाही आली, 2025मध्ये आलेली आहेत. आता त्या दरपत्रकामध्ये असं आहे, एक बघा, एक प्रगती महिला स्वयंसहायता समूह मुक्काम पाडळी पोस्ट माणिकडोह यांच्या नावाने एक दरपत्रक आलेलं आहे. मी तुम्हाला आता हा फोटो तुमच्या याच्यावर दिसेलच त्याचा. त्याच्यामध्ये दरपत्रक कसलं आहे, मग दरपत्रक कसं पाहिजे, समजा ही जागा द्यायची, कोण 10,000 रुपये बोली लावील भाड्यानी स्क्वेअर फूटला, कोणी 20,000 लावील, कोणी 2 रुपये लावील स्क्वेअर फूटला. असं नव्हतं. त्यांनी दरपत्रक काय दिली, पोहे 30 रुपयाला, उपमा 25 रुपयाला, इडली 25 रुपयाला, चहा 10 रुपयाला. ही कोणाची आहेत? प्रगती महिला स्वयंसहायता समूह मुक्काम पाडळी पोस्ट माणिकडोह तालुका जुन्नर. हे बघा याच्यावर तारीख काय आहे, आता याच्या तारीख जरा खोडाखोड दिसती, पण 2023चं हे पत्र आहे BDOच्या ध्यान. आणि यांच्याकडं पोचले कधी? 6 फेब्रुवारी 2025ला. म्हणजे पत्र 2023चं, नोटीस 2023ला काढली आणि यांनी आता दाखवलं का चूक होऊ नये म्हणून हे असं हे करून घेतलंय. आता हे जे कुणाचं आहे, प्रगती महिला स्वयंसहायता समूह मुक्काम पाडळी, तर त्याच्यामध्ये सही केलेली आहे नंदा दादाभाऊ पापडे यांनी. माझी विनंती आहे, हे तेच आहेत का? असं या पाडळीमध्ये बचत गट आहे का या नावाचं? याची पहिली माहिती घ्यावी त्या गावांनी. आणि ह्या पापडे कोण आहेत, त्यांचा गैरवापर तर नाही ना झाला, याची देखील त्यांनी चौकशी करावी. आता अजून एक दरपत्रक याच्यामध्ये दिसतंय, ते आहे प्रगती महिला स्वयंसहायता समूह मुक्काम पोस्ट शिंदे. त्याच्यामध्ये AC Khilari नावाची सही दिसती आणि दुसरं PV Khilari अशी सही दिसती. ते देखील 2025ला पत्र प्राप्त झालेलं आहे आणि वर तारीख टाकलेली होती 2023ची, तर अस्पष्ट दिसत नाही, ओरिजिनलमध्ये बरोबर तारीख आहे. त्याच्यामध्ये पण त्यांनी तेच रेट लिहिलेले, 25 रुपयाला पोहे, उपमा 25 रुपये, आणि यांनी तर दिले जेवणाचं ताट 200 रुपयाला आणि इकडं दुसऱ्या याच्यामध्ये 150 रुपयाला लावले. अजूनही काही दरपत्रक आहे ते आता आपल्याला पाहावं लागतील. म्हणजे हे तिसरं जे दरपत्रक आहे हे सिद्धेश्वर स्वयंसहायता महिला बचत गट बेलसर पोस्ट निरगुडे तालुका जुन्नर यांचं आहे आणि यांनी 150 रुपये रेट लावला आहे जेवणाचा, बाकी सेम आहे. आणि हे देखील 2023चं पत्र होतं आणि हे इकडं दाखल केले 6 फेब्रुवारी 2025ला. हा झोल आहे. जाहीर सूचना काढली कधी या माळीनी? 2023ला, आणि 23लाच दरपत्रकं दाखल करायची होती, परंतु यांनी घेतली कधी? 2025ला, फाईल पूर्ण करण्यासाठी. आणि जाहीर नोटीस कुठं दिली माहीत नाही, कोणत्या पेपरला दिली माहीत नाही, कुठं चिटकवली माहीत नाही, कोणत्या बचत गटांना पत्र पाठवली तुम्हाला घ्यायची का माहीत नाही, काहीच फाईलमध्ये नाही आहे. मग यानंतर असं हा माळी काय ठरवतो, हा मनाने ठरवतो बरं का. हा जो BDO आहे याचं नाव बघा, नीट वाचा, SY माळी, गटविकास अधिकारी उच्च श्रेणी. त्यांनी काय म्हटलंय, मनानेच म्हणतोय, कार्यकारी अभियंत्याला पत्र देतोय का तो जो काय मगाशी मी सांगितलं तो ठराव झाला होता त्यात तो स्वतः जागा निश्चित करतोय. जुनी इमारत समोर शासकीय विश्रामगृह, मोकळी जागा 15 बाय 40, प्रगती महिला स्वयंसहायता समूह शिंदे या बचत गटाला 5 वर्षाच्या भाडेकर तत्वावर अल्पोपहार गृह चालवण्यासाठी भाडेकरार करून प्रगती यांना जागा देण्याबाबत आपणाकडून योग्य आदेश व मार्गदर्शन होण्याबाबत. म्हणजे पहा का या पद्धतीने प्रगती, आता याचं बीड झालेलं आहे, 3 जणांचं बीड कसलं आलं पाहिजे का बाबा मी या जागेला 2 रुपये बाजार देतो, तिसऱ्या बचत गटाला म्हणून मी 3 रुपये भाडे देतो.
14 म्हणाल मी 10 रुपये बाजार देतो, असं न करता काय घेतलं त्यांच्याकडून? वडापाव केवढ्याला, ताट केवढ्याला. आणि सगळ्यात जास्त रेट हे या ज्या आता याला दिले ना हे प्रगती महिला त्यांचे रेट आहेत आणि त्यांच्यापेक्षा कमी दुसऱ्यांचे आहेत, पण दिलं कोणाला? यांना दिलं. हे कोणी दिलं? बीडीओने दिलं. बीडीओला अधिकार आहेत का? नाही आहेत. जागा ठरवायचे अधिकार आहे का? नाही आहेत. असं आणि कालावधी ठरवायचं काय हे सुद्धा माहीत नाही. आता यानंतर झालं असं की बीडीओनी जरी ही जी पत्र दिलेली असेल तर ही खूपच गोंधळात टाकणारी आहेत आणि शंका निर्माण करणारी आहेत. नंतर होतं काय, सन 2024ला BDO आणि जे कार्यकारी अभियंता जे असतात या विभागाचे, त्यांचं पत्र तुम्ही बारकाईने पहा. हे पत्र आहे 11 ऑक्टोबर 2024चं, म्हणजे गेल्या वर्षीचं. त्याच्यामध्ये BDOची सही दिसते, गट विकास अधिकारी उच्च श्रेणी आणि उपविभागीय अधिकारी जिल्हा परिषद बांधकाम. त्यामध्ये काय म्हटलंय, प्रति कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग उत्तर, म्हणजे ZPला पत्रावर केलं आहे का प्रगती महिला स्वयंसहायता समूह शिंदे या बचत गटाला पंचायत समिती आवारातील मोकळी जागा अल्पोपहार गृहासाठी भाडेतत्वावर द्यायची. आता याच्यामध्ये तुम्ही बारकाईने पहा, पंचायत समिती जुन्नर आवारातील दक्षिणेकडील गेटजवळील नारायणगाव जुन्नर रस्ता लगतची 15 बाय 10 फूट जागा निश्चित केलेली आहे. म्हणजे ही जागा निश्चित किती केलेली आहे यांनी शेवटी 15 बाय 10 फूट. याच्यावर उपविभागीय अधिकाऱ्याची सही आहे, हे गट विकास अधिकाऱ्याची सही आहे. ही जागा निश्चित केली 15 बाय 10 फूट. अजून एक, मग याचा नकाशा लेआउट तयार केला. जर लेआउट जर आपण पाहिला तर हा आपल्या पंचायत समितीचा नकाशा आहे. जरा जवळ या, हे पहा, याच्यामध्ये देखील लिहिलेलं आहे, हा रस्ता आहे जुन्नर ते नारायणगाव, हा समोरचा रस्ता. आणि याच्यामध्ये बघा, ही जी पुढची इमारत ही कोणती आहे, महिला बाल विकास विभागाची इमारत. आणि यांनी हे झूम करा, प्रस्तावित बचत गटास भाड्याने द्यावयाची मोकळी जागा 10 बाय 15. किती आहे? 10 बाय 15. आणि याच्यामध्ये त्या इंजिनियरने इथं कंपाऊंड होतं, हे कंपाऊंड करायला हवं होतं, म्हणजे दाखवायला हवं होतं उल्लेख या ठिकाणी. हे बघा, याला जॉईंट आहे, त्या जी इमारत आहे महिला बालविकासची त्याला जॉईंट हे कंपाऊंड होतं, पण इथं हे कंपाऊंड दाखवण्यात आलेलं नाही आहे. आणि मग नंतर करार करण्यात येतो, तुम्हाला धक्का बसेल, 9,000 रुपये महिना भाडं या दराने करारनामा करण्यात येतो पंचायत समितीशी. आणि ही जागा 10 बाय 15ची ठरलेली असताना तुम्ही पहा ही जागा किती ऑक्युपाय केलेली आहे.
इकडेही बघा किती ही जागा ऑक्युपाय केलेली आहे. पूर्ण जागा ही या ठिकाणी जे भिंत होती ती भिंत तुम्ही दाखवा, ते समोर आहे बघा गेट, गेट दाखवा. त्या गेटला लागून ही जी भिंत होती ही भिंत या इथं गेट होतं आणि इथून सगळी ही भिंत आणि हे वरती तार कंपाऊंड होतं, ते या लोकांनी बेकायदेशीरपणे तोडलेलं आहे आणि या ठिकाणी बेकायदेशीरपणे खड्डे खोदलेले आहेत आणि फक्त 9,000 रुपयांनी महिना ही जागा दिलेली आहे 5 वर्षासाठी. हा खूप मोठा झोल आहे. ही जागेची किंमत कोट्यवधी रुपयाची आहे आणि ह्या जागेचं भाडं किमान 1 लाख रुपये कुणी देऊ शकतो, एवढी मोठी जागा आहे. 10 बाय 15चं ठरलं होतं, पत्र तसंच आहे व्हिडिओचं, लेआउट जो करून दिलेला आहे तो 10 बाय 15चा आहे. प्रत्यक्षात ही जागा किती ऑक्युपाय चालू आहे हे तुम्ही पहा. मगाशी व्हिडिओंना मी फोन केला, त्यानंतर ते व्हिडिओ या ठिकाणी येऊन पाहिलं आणि व्हिडिओ म्हणतो का, व्हिडिओ म्हणतात चन्नावार का मी सगळी फाईलची माहिती घेतो आणि आपल्याला हा निर्णय कळवतो. आता ते उद्या येणार आहे सगळी टेक्निकल टीम घेऊन. प्रचंड मोठा गफला या ठिकाणी आहे. बचत गटासाठी चाललंय, परंतु एक खिलारी नावाचा व्यक्ती आहे, त्याचं शेजारीच एक दुकान आहे, तो व्यक्ती बचत गटाच्या नावाखाली ही जागा ताब्यात घेतोय आणि कुणाचंच याकडे लक्ष नाही. आम्हाला पण वाटलं काहीतरी पंचायत समितीचं काम असेल. या ठिकाणी आम्ही जेव्हा बीडीओंना विचारलं किंवा तिथल्या टेक्निकल जे अधिकारी होते, शाखा अभियंता असतील, का ह्या जागेचं लेआउट कुणी करून दिला, ह्याचं लाईन आउट कुणी केलं, फक्की कुणी मारली, सर्वांनी हात वर केलेले आहेत. नक्की जे घडतंय ते धक्कादायक आहे आणि मोठ्या प्रमाणावर ही जी जागा आहे कोट्यवधी रुपयाची ही बळकवण्यात आलेली आहे आणि ही लोकं दिवाळीच्या तोंडावर ही जवळजवळ 7-8 वर्षापासून इथं वडापाव वगैरे हे करतायत आणि दिवाळीच्या तोंडावर यांना इथून हुसकावून लावण्यात आलेला आहे आणि तो जो खिलारी नावाचा व्यक्ती आहे त्याला ही जागा दिलेली आहे, ही जागा विकलेली आहे. हे पंचायत समितीचं कृत्य आहे. नमस्कार, नाव सांगा.
मी प्रशांत जीवाजी सोनवणे.
तुमची टपरी कुठं होती?
टपरी इथं माझी होती, पावभाजीचे दुकान होती. तर जागा आहे PWDची, सेंटरपासून 20 मीटर आतमध्ये 60 फूट झाली. हे काय रे
हे विश्रामगृह आहे.
हा विश्रामगृह आहे, तिथे हद्द त्यांची तिकडे आहे, इकडं पंचायत आहे, PWD आहे. तर यांनी आम्हाला नोटीस दिली, तर यांनी बाकीच्या दुकानाला नोटीस 3 दिल्या, मला एकच नोटीस दिली काय की तुमचं दुकान काढून घ्या, तुम्ही अतिक्रमण केलं.
यापूर्वी अशा वारंवार नोटीस यायच्या का?
मला आलीच नाही, कधीच आल्या नव्हत्या.
बीडीओनी कधी दिली का नोटीस?
बीडीओनी कधी नोटीस दिली नाही.
अचानक यायला सुरुवात झाली.
अचानक यायला सुरुवात झाली.
किती दिवसापूर्वी?
एक महिन्यापूर्वी.
हां.
15 दिवसात 3 नोटीस बीडीओनी दिली आणि 15 दिवसात 3 नोटीस देऊन आम्हाला डायरेक्ट धमक्या दिल्या.
तुमचं कुठं होतं दुकान?
इथंच होतं, याच जागेवर वडापावचा व्यवसाय होता.
आणि काय धमक्या दिल्या?
धमक्या दिल्या अशा का तुम्ही जर नसन काढात तर ते पिवन होते त्यांचे, त्यांनी डायरेक्ट म्हणले का आम्ही तुमच्या टपऱ्या उचलून फेकून देऊ म्हणून.
बरं, मला सांगा, या ठिकाणी ही जी भिंत होती याची बरं 2, 3, 4 फूट असेल वर, बरं का, तिथं दिसते.
हो, JCB लावून पाडली यांनी.
मग ही कशाने पाडली? काय होतं, JCBला ब्रेकर होता का?
हो, ब्रेकर होता,
त्यावेळी कोण व्यक्ती होता हे पाडायला लावणारा माहिती आहे?
शिपाई होता तो रुपा म्हणून नावाचा,
अजून कोण होतं?
कोण नव्हतं.
रुपा केदारच होता ना, रुपा केदार होता. आणि एक लांडे शिपाई आहे, ह्या माझ्या बांधवांना त्यांनी धमकी दिली की तुम्ही दुकान तिथून काढा, नाही तर आम्ही पोलीस प्रोटेक्शन आणून दुकानं काढू. आता याला SPचं पत्र लागन, कलेक्टरचं पत्र लागन, तहसीलचं पत्र लागन, तेव्हाही कारवाई करू शकता ते. असं मोगम बोलून कारवाई करू शकत नाही.
तुमचं म्हणणं आहे का ही जागा पंचायत समितीची नाहीच आहे?
पण त्या जागा नाहीची, जागा PWDची आहे, त्याच्या मागे पेपर आहेत. 2009 पासून
मग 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 या पंचायत समितीची जागा कुठून आहे?
ही रेस्ट हाऊसपासून तिकडं पण समिती आहे.
मग हे कसं काय बिल्डिंग बांधली?
ही बिल्डिंग बांधली इथं 2009 साली अतिक्रमण झालं, PWD अतिक्रमण पाडलं होतं, ही बिल्डिंग पाडली होती.
अच्छा अच्छा, हे बघा वर बघा तुम्ही, हे
हे बघा.
तिथून आतमध्ये पंचायत समिती.
जरी असली तरी काहीतरी तोडकाम केल्यासारखं दिसतंय.
हां,
आणि त्यांनी सुद्धा हे कंपाऊंड केलं होतं त्यावेळेस, ते सुद्धा कंपाऊंड अतिक्रमणमध्येच होतं
कोणत्या साली हे भिंत बांधली?
2016-17ला.
त्याच्यावरती लिहिलंय तिथं सणसुदी, ते पाडलं तिथं लिहिलंय सणसुदी, सन तारीख लिहिली तिथं.
हा, तिथं काय लिहिलंय?
आणि आता सध्या ते
त्याच्यावर तारीख लिहिली त्या बघा तिथं.
हां त्याच्या तारीख लिहिली आणि आता सध्या ते बांधकाम करतात ते पण PWDच्या आधीमध्येच करतात ते, पण ते आधी करीतच नाही. हा सर्व झोल आहे.
पण हे कोण करते बांधकाम?
हे विस्तार अधिकारी चन्ना आहे ना, चन्नावार परदेशी बांधकामचा.
अहो ते म्हणले मला काहीच माहित नाही.
हे आता कसे आम्हाला पत्र दिलं, ते आम्हाला पत्र द्यायला त्याला माहिती आहे, आम्ही त्यांना नोटीसचं उत्तर पण दिलं काय. आणि आता ते पलटी कशी मारतात मग?
अहो ते म्हणतात JCB बद्दल बी त्यांना माहिती नाही, ते मला म्हणाले
अहो मग नोटीस काढताना तुम्हाला सर माहिती होतं, मग आता बाहेर JCB का बाहेर काय चाललं तुमच्या हातीत येतो, मग त्यांना माहीत नाही का?
हे बघा, हे नोटीस
हां.
हे बघा, जनतेला माझं आव्हान आहे, ही नोटीस आहे,
तिकडे दाखवा,
ही नोटीस आहे
हे चन्नावर यांनी दिली का?
चन्नावारांनी दिली.
शिपाईने आणून दिली आम्हाला.
मग आता हे जी महिला बचत गटाला दिलंय असं कळतंय का बुवा लोकांना वडापाव वगैरे काय भेटाव नाश्ता वगैरे यासाठी काय वाटतं तुम्हाला? या
हे योग्य नाही आहे, कारण की आमचे होते धंदे असून आम्ही पोटपाणी भरत असून त्याच्यावर आमचं उदाहरण होत असून याला दोन तीन मुलं आहेत, त्याला 2-3 मुलं आहे, मला 2-3 मुलं आहे, माझी मुलं शिकतात, त्याची मुलं शिकतात, ते आम्ही जायचं कुठं? आमच्या पोटापाण्यावर ऐन दिवाळीच्या टायमाला लात मारलेली आहे.
इथं कोणती महिला वगैरे बचत गटाच्या लोक आली होती का?
आत्तापर्यंत आता आलीच नाही आहे.
हे काम कोण करतंय?
हे काम बिडू करतंय चन्नावार.
अरे बाबा, एक JCB वगैरे कोण करतंय?
JCB कोणाचं ते माहीत नाही आहे.
हे बघा, ही लोक बी अशी आहेत का हे नाव घ्यायला घाबरत आहेत. हे ते खिलारी म्हणून आहे, ते तिथं बसलेत, त्यांनी हे JCB आणलेलं आहे, परंतु या लोकांना काय दहशत आहे काय समजत नाही.
हा तो JCBवाला मी दुपारी आलो होतो, त्याला बोललो तुला काम कोण सांगितलं? म्हणजे किल्लारीने सांगितलं मला. कोण? अमोल विलास किल्लारी ना, त्यांनी सांगितलं. त्याला मी बोलून घेतलं, भाऊ तुला कुठपर्यंत जागा दिलेली आहे? तू सगळी जागा दिलेली आहे. मी म्हणलो थांब, त्या जागेवर मी स्टे आणतोय. बोलले ते स्टे आणा तुम्ही आणा, मला काय माहीत नाही, मला बीडीओनी सांगितलं मी काम करणार, बीडीओ आणून तुम्ही जाणं. मग मी तत्काळ कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे, माझे पेपर कोर्टात जमा झालेली आहे,
बर,
त्याच्यावर मी स्टे आणतोय आता.
समजा ही जागा अख्खी 9,000 रुपये महिन्यानी यांनी दिलेली आहे असं कळतंय.
हे योग्य नाही. 9,000ला 9,000ची जागा नाही, जास्त भाडं आलं पाहिजे त्यांचं म्हणणं असेल तर. आणि त्यांनी कॅन्टीन बांधावं त्या साईडला बांधावं, पंचमी त्या साईडला चालू आहे, इकडे पंचमी चालूच नाही आहे. त्यांचं मेन गेट तिकडेच आहे.
आम्हाला कळालं
अतिशय महत्त्वाचा विषय आहे का तिकडून मेन गेट आहे, कॅन्टीन तिकडं पाहिजे, परंतु ही रोड जागा रिकामी आहे त्यासाठी यांनी दिलेलं आहे. पण 9,000 नाही तर मग किती भाडं पाहिजे या जागेचं?
नाही नाही, ॲक्च्युली तर कॅन्टीन पाहिजेलच नाही आहे, कॅन्टीन त्याच गेटला पाहिजे, त्यांचं मेन गेट तिकडेच आहे. हे गेट का हमेशा बंदच असतंय,
पाहिजे नव्हतं आम्हाला, कळालं असतं आम्ही घेतलं असतं. आम्हाला काही माहिती नाही ना या गोष्टीचं. अचानक नोटीस आलं तेव्हा आम्हाला कळालं काढणार ते.
अहो, याच्यामध्ये एक जाहीर सूचना केलेली आहे बघा, जाहीर नोटीस.
आम्ही कुठं पाहिलं नाही.
हा बघा, हे कधी पाहिली का तुम्ही?
नाही, कधी नाही पाहिली.
हे कधी पाहिलेच नाही आहे.
सर आम्हाला ही नोटीस भेटलीच नाही, भेटलीच नाही ही नोटीस.
नाही नाही, बघा जाहीर सूचनामध्ये का बाबा असं असं शिवजयंती महोत्सव वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात म्हणून अल्पगृह मागवण्यासाठी आम्ही दरपत्रक मागवतोय, हे कधी पाहिलं का?
नाही, आम्ही कधी पाहिलंच
नाही नाही, आम्हाला कधी माहिती, आता तुम्ही दाखवलं म्हणून आम्हाला माहीत पडलं.
हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे.
आम्ही कधी पाहिलंच नाही.
जर हे आलं असतं तर तुम्ही घेतलं असतं काही?
हा झोल आहे फक्त. आम्ही घेतला असेल साहेब, तिघांनी 3 गाड्या घेतल्या असते, त्यांनी म्हणून बांधकाम करून दिलं असतं, त्यांचं काय डिपॉझिट असं दिलं असतं, आम्ही गाड्या घेतल्या
आम्ही
27,000 रुपये डिपॉझिट आहे.
दिलं
27,000 चालले असते आम्हाला, नो प्रॉब्लेम. पण ते आम्हाला विचारून करायला लागत होतं ना.
9,000चं भाडं आम्ही सर 12,000 दिलं असतं, पण आम्हाला जर त्याची जर माहितीच नाही तर आम्ही काय करणार?
पण त्यांचे ऐका साहेब, त्यांच्या हातात
हा,
एवढं वर्ष झालं आम्ही.
असतं तर घेतलं असतं आम्ही, PWD आदेश घेतलं नसतं. उद्या 4 पदरी रस्ता होणार या, मग काढला असं जबाबदार कोण? ते जबाबदार राहिले असते का?
अरे पण तुमची तयारी आहे का 9,000 घ्यायची?
हां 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 आहे आहे तयारी आमची,
आहे ना तयारी आमची.
घ्यायची तयारी आहे आमची,
तयारी आमची.
हे तुम्ही हे तुम्हाला हे माहीत नाही?
आम्हाला कळालं असतं.
नाही
नाही नाही नाही नाही माहिती आम्हाला.
काहीच माहीत नाही, काहीच माहीत.
नोटीस आलं तेव्हा कळालं का आम्हाला काढायचं इथून.
नाही, हे असं
हे नाही माहिती, आम्ही कधी पाहिलंही नाही ते आत्तापर्यंत आणि आम्हाला माहिती नाही. आम्हाला कळालं असतं आम्ही स्वतः तिथं जाऊन पत्र दिलं असतं, आम्ही घेतलं असतं सर. आम्हाला या गोष्टीचं काहीच माहीत नाही.
पण आता दिवाळी आली,
याचं कोणतंही नोटीस नाही, कोणतीही जाहिरात नाही, कोणतं काय नाही. हा मोगम कारभार चाललेला आहे.
मग जाहिरात नाही, मग हे काय
ते आमच्यापर्यंत आलंच नाही साहेब ना, त्यांच्या त्यांनी आतमध्येच काही करायचं केलं.
आम्ही नाही पाहिलं. मग आता त्यांना ते 3 बचत गटाचे आले तर जास्त बचत गटांनी हे केलं असताना त्यांना माहीत नाही म्हणून तीनच आलं नाही. हे तीनही खरं आहे का नाही ती गोष्ट आहे वेगळी. अजूनही हे तिन्ही खरं आहे का नाही बचत गट अजून?
सत्य आहे.
अजून काय? बरं ते खिलारी काय म्हटले?
खिलारी बोलले, मी त्याला बोललो या जागेवर स्टे, मी कोर्टात आहे, माझी फाईल कोर्टामध्ये आहे. पण तो बोलतो ते माझा काय संबंध त्याच्यामध्ये नाही, तुम्हाला बीडीओ मी पत्र पाठवले, तुम्ही बरोबर संपर्क साधा आणि त्यांना स्टे ऑर्डर आणून दाखवा.
लवकरात लवकर माझा स्टे ऑर्डर येईल, मी त्यांना दाखवतो त्या जागेवरती.
तर हे
100% जागा PWDची आहे, याचं माझ्याकडे पत्र आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे का आम्हालाही द्यावं, आमचंही पोट पाणी त्याच्यावर.
आणि नगरपालिका जागा PWDची, नगरपालिका भाडं घेते आणि पंचमिती तुम्ही निघा. आता जागा नक्की कोणची, वाली कोण आहे जागेला, तर सवाल पण आम्हाला विचार पडला आहे ना.
सर त्यावेळेस आम्ही BDO सुद्धा गेलो होतो. सर म्हणलं फक्त एवढंच का आमची दिवाळी पार होऊ द्या, तर त्यांनी ते सुद्धा ऐकलं नाही. म्हणलं दिवाळीनंतर तुम्हाला काय कारवाई करायची ती करू शकता. काय आजही पण जर इथं जर माझं दुकान जर नाही चालू झालं तर माझी मिसेस तर अशी मी लिहिलेली आहेच आहे. मी दोन्ही मुलं घेऊन पंचायत समितीमध्ये जाऊन आत्महत्या करणार, करणार म्हणजे करणार, काय होऊ द्या मग तिकडे बीडीओच्या पुढे जाऊन मी औषध तर देणार. अशी माझी मुलं वेगळी आणि तशी वेगळीच आहेत. मी पूर्ण वैतागलेलो आहे. आता घर भाडं कसं भरू, मुलांचं शिक्षण कसं करू? तर बीडीओने याची जबाबदारी दोन्ही मुलांची घ्यायची. मी ठीक आहे, मी आजही आत्महत्या करायला तयार आहे, पण माझ्या दोन्ही मुलांची दखल बीडीओने घ्यायची. मला एवढंच म्हणणं आहे फक्त, बस.
भाडं तुम्ही देऊ शकता का पंचायत समितीला मागितलं?
हो, देऊ शकतो.
देऊ शकतो
9,000 नाही 12,000 देऊ, पण देऊ.
पण आम्हाला
आमचं मुलांचं शिक्षण तरी होईल, त्यांना लहानचं मोठं तरी करू शकत. मी एकटा काय करणार आहे, काय करू शकणार मी एकटा?
आमचं पोटा पाण्याचा सवाल आहे.
माझी मिसेस मेलेली आहे,
कधी मृत्यू झाला त्यांचा?
6 वर्ष आले आज.
ते दुकान इथंच काम करायचे का ते?
हो, योगिता योगेश लोखंडे.
काय नाव होतं त्यांचं?
मी फार विनंती केली बीडीओच्या पाया पडलो तरी बीडीओ ऐकत नव्हता.
समाई पोरगी 2 वर्ष
पर ज्याने ते अधिकारी का आम्ही गेलो, आमचा अधिकारी कोणीच आमचं ऐकत नाहीये. ते डायरेक्ट म्हणतात त्यांना त्यांची कामं करू द्या, तुम्ही तुमची कामं करा.
अतिक्रमणमध्ये काढून घ्या तुम्ही तुमचं.
कोणीच आमचा अधिकारी कोणीच ऐकत नाही आमचं, कोणीच नाही.
त्यामध्ये मला पण 3 मुलं आहे, माझी मुलं शिकतात आहे. त्याच्यामध्ये मला BP आहे, शुगर आहे, माझं एन्जिओप्लास्टिक झालेलं आहे, मला एक अटॅक येऊन गेलेला आहे. उद्या काय जबाबदार?
ऐका ना, इथं 9,000 रुपये भाडं ठरलं असं, तो झोलच आहे माझ्या मते.
हा झोलच आहे, झोलच आहे साहेब,
समजा हे भाडं तुम्ही देऊ शकता का तिघांनी मिळून?
हा हा
देऊ शकतो त्याला काय आलं आम्ही 9,000 रुपये तर
किती देऊ शकता?
9
ठरल्याप्रमाणे 9चे 10 देऊ, 12 देऊ तिघांना मिळून.
तेवढं त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. म्हणजे मग आम्हाला लहान पोरगी, पोट पाणी आम्हाला.
त्यांच्या हद्दीमध्ये दिलं पाहिजे, PWDच्या हद्दीत नाही साहेब. हे पुढची कारवाई होणार आहे, आम्हाला माहिती आहे काय व्हायची ती.
ही सगळी लोकांच्या ह्या व्यथा आहेत आणि खूप चुकीचा निर्णय या ठिकाणी प्रशासक काळामध्ये जे माळी नावाचा BDO होता त्यांनी घेतलेला आहे. आणि पहा, तुम्ही जर पाहिलं असेल की जागा ॲक्च्युली सँक्शन केली, पहिली मागणी झालेली आहे 15 बाय 40ची, पण शेवटी सँक्शन झालं ती जागा झाली फक्त 10 बाय 15ची. त्याचा नकाशा देखील BDO आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी बनवलेला आहे. या ठिकाणी जी भिंत होती ती मात्र आराखड्यामधून गायब केलेली आहे आणि या ठिकाणी ह्या संपूर्ण जागेमध्ये हे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. कुणीही जबाबदारी घ्यायला या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये मागत नाही आहे. उद्याचा त्यांनी विनंती केली का आम्ही सुद्धा याची माहिती घेतोय, चौकशी घेतोय, चौकशी करतोय, फाईलचा अभ्यास करतोय. उद्या ते सर्वजण 11 वाजता या ठिकाणी येतील. आपण त्यांना समोर विचारू की डॉक्युमेंट काय आहेत, की किती लोकांना केले, कोणत्या पेपरला जाहिरात दिलेली आहे, किती बचत गटांना याची माहिती दिलेली आहे, कळवलेलं आहे, सगळं आपण इथून माहिती घेऊया. हा सगळ्यात मोठा हा भ्रष्टाचार झालेला आहे. या जागेला 1 लाख रुपये भाडं कुणीही देऊ शकतं. का बीडीओंची तयारी आहे का त्यांनी सांगावं. आणि त्यांना बचत गटाचे जरी प्रस्ताव पाहिजे तर माझी अशी विनंती आहे जुन्नर तालुक्यातल्या विविध महिला बचत गटांना का तुम्ही या जागेची मागणी करा आणि ही जागा 1.5 लाखांनी भाड्याने द्या आणि यांना एक लाख द्या आणि 50,000 रुपये तुम्ही ठेवा. इतकी मोक्याची जागा ही सगळी विकलेली आहे. नक्की काय चाललं आहे? आता जे ZPचे CO आहेत तात्काळ त्यांनी याच्यात दखल घ्यावी. कोणाचाही फोन आला, कोणाचाही पुढं जाई, कोणी असेलच नाही, हे काही एवढं सोपं नाही आहे एवढं सगळं व्हायला. याच्यामध्ये कुणाचाही आगाना पिछा न करता या BDOनी हा सॉरी COनी हा निर्णय एकदा रद्द करावा आणि ही भिंत जी पाडलेली आहे त्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करून हे जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे त्याची वसुली करावी. पाहत रहा जुन्नर टाइम्स, जुन्नर.